काँग्रेसच्या नेतृत्वातील राज्य सरकारने याच मिठागरांच्या जागेवर पात्र धारावीकरांच्या पुनर्विकासाचा घाट घातला होता. मात्र तीच काँग्रेस आता या प्रकल्पात अडथळा आणण्यासाठी मिठागरांच्या जमिनींवरून जनतेची दिशाभूल करते. नेमका काय होता 2004 साली काँग्रेस सरकारचा मिठागरांच्या जमिनीवरील धारावी पुनर्विकासाचा आराखडा, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्देश कदम. Maharashtra सरकारने धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी सुमारे 256 एकर मिठागर जमीन देण्यास मान्यता दिली आहे. यामध्ये मुलुंड, कांजूरमार्ग आणि भांडूप येथील काही जागांचा समावेश आहे. पुनर्विकास प्रकल्पाला देण्यात आलेल्या मिठागर जमिनी पूर्व द्रुतगती महामार्गाच्या पश्चिमेला आहेत. काही वर्षांपूर्वी या भूखंडांना भारतीय मीठ आयुक्तांनी अधिकृतपणे रद्द केलं होतं. मागील एक दशकांपासून या भागात कोणतंही मीठ उत्पादन होत नाही. पूर्व द्रुतगती महामार्गाच्या बांधकामानंतरच समुद्राचं पाणी या भागात पोहोचलंच नाही. त्यामुळे येथे परवडणाऱ्या घरांच्या बांधकामात कोणतीही समस्या नाही, असं धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी SVR Shrinivas यांचं म्हणणं आहे. DRP या जमिनीचा पर्यावरणीय दृष्ट्याही आढावा घेतलाय. त्यानुसार या जमिनी आता पूरग्रस्त नाहीत किंवा CRZ नियमांअंतर्गतही येत नाहीत. फ्लेमिंगोंसारख्या स्थलांतरित पक्ष्यांना आकर्षित करणाऱ्या खाडी आणि पाणथळ जागा या एक्सप्रेसवेच्या पूर्वेस आहेत. पश्चिमेकडील बाजूस जिथे DRPच्या जमिनी आहेत तिथे अशा प्रकारचं कोणतंही पर्यावरणीय संवेदनशीलता किंवा CRZ निर्बंध नाहीत. बांधकाम उपक्रम सुरू करण्यापूर्वी सर्व आवश्यक पर्यावरणीय मंजुरी देखील योग्यरित्या मिळवल्या जातील. हा प्रकल्प सर्व निर्बंध, अटी आणि पर्यावरणीय नियमांचं काटेकोरपणे पालन करेल. आवश्यक मान्यता मिळाल्यानंतरच वैधानिक निकषांचं पूर्ण पालन करून काम सुरू होईल अशी खात्री DRPनं दिली आहे. 2018 मध्ये मंजूर झालेल्या विकास आराखडा 2034 अंतर्गत मिठागरांच्या जमिनी परवडणाऱ्या घरांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. हा विकास आराखडा मंजूर झाला तेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महायुतीसोबत संयुक्तपणे मुंबई महानगरपालिकेत सत्तेत होती. याच सोबत राज्य सरकारचा देखील भाग होती.
4 फेब्रुवारी 2004 मध्ये काँग्रेसच्या नेतृत्वातील राज्य सरकारनं Dharavi पुनर्विकास प्रकल्पासाठी सर्वंकष कृती आराखडा जाहीर केला. या शासन निर्णयात काय नमूद होतं ते देखील पाहूयात. धारावीतील पात्र झोपडीधारकांच्या कुटुंबातील व्यक्तींची संख्या जर जास्त असल्यास त्यांना अधिक क्षेत्रफळाची सदनिका हवी असल्यास मिठागरांच्या जमिनीवर जी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवली जाणार आहे त्या ठिकाणी 300 चौरस फूट क्षेत्रफळाची सदनिका धारावीकरांना देण्यात येईल. अधिक क्षेत्रफळाच्या मिठागराच्या जमिनीवरील योजनेचा लाभ घ्यायचा की नाही ही बाब धारावीतील पात्र झोपडीधारकांच्या इच्छेवर व मिठागरांच्या जमिनीवर निर्माण होणाऱ्या सदनिकांच्या संख्येवर अवलंबून असेल. आता पाहूयात मिठागरांच्या जमिनीवर कोणकोणते प्रकल्प सद्यस्थितीत सुरू आहेत. केंद्र सरकारचा उत्पादन शुल्क आणि सीमा शुल्क विभाग वडाळ्यातील 55 एकर मिठागरांच्या जमिनीवर एक मोठं office cum staff quarter complex उभारत आहे. याशिवाय कांजूरमार्ग मधील 15 एकर मिठागर जमीन मेट्रो लाईन 6च्या कार शेडसाठी देण्यात आली आहे. सर्वाधिक आश्चर्याची बाब म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आणि काँग्रेसच्या सहभागानेच महाविकास आघाडीने याच कांजूरमार्ग मिठागर जमिनीचा वापर 4 मेट्रो लाईनच्या एकात्मिक कारशेडसाठी करण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यावेळी आरे कारशेड विरोधात सहभागी सर्वच आणि आज विरोध करणाऱ्या तथाकथित पर्यावरणवाद्यांनी या निर्णयाला पाठिंबा देत उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचं कौतुक केलं होतं. तेच आज धारावीकरांच्या हितासाठी बांधण्यात येत असणाऱ्या घरकुलांना विरोध करतायत. जर कारशेड बांधल्याने पूर येत नसेल तर गरिबांसाठी घरे का बांधू नयेत असा सवाल यातून उपस्थित होतो. या व्हिडिओच्या शेवटी पाहूयात की मिठागरांच्या जमिनीची मालकी नेमकी कुणाकडे राहणार आहे. Dharavi प्रकल्पासाठी वाटप केलेल्या मिठागरांच्या जमिनींची मालकी ही केवळ राज्य सरकारकडेच असणार आहे. भारत सरकारने ही जमीन Maharashtra सरकारला दिली आहे. ही जमीन अपात्र धारावीकरांचं पुनर्वसन करण्यासाठी DRP आणि SRA म्हणजेच Maharashtra सरकारकडेच राहणार आहे. Dharavi पुनर्विकास प्रकल्पात वाटप केलेल्या Dharavi बाहेरील जमिनी यांची मालकी अधिकाऱ्यांकडून DRP आणि SRA यांच्या माध्यमातून राज्य सरकारला हस्तांतरित केल्या जात आहेत. फक्त जमिनींचा प्रीमियम हा NMDPL कडून भरला जातोय. या सर्व जमिनींचे तुकडे नेहमीच राज्य सरकारकडेच असतील असा विश्वासही DRP चे CEO SVR Shrinivas यांनी व्यक्त केला आहे. ही संपूर्ण माहिती नक्कीच अधिकाधिक धारावीकरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.